धारणी तालुक्यातून वाहणाऱ्या सिपना, गडगा आणि तापी नदीवर सौर ऊर्जा सिंचन प्रकल्प लावण्यात आले होते, ज्यामध्ये प्रकल्पाच्या अंदाजपत्रकामध्ये आणि निविदेमध्ये नमूद असलेल्या नियमांच्या विपरीत काम करून चुकीची देयके काढण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली होती. प्रामुख्याने या कामामध्ये H D P E pipe वापरण्याऐवजी पी व्ही सी पाईपचा वापर करून प्रकल्पाचे काम करण्यात आले होते. याकरिता पी व्ही सी पाईपऐवजी H D P E pipe मोजमाप पुस्तिकेत नमूद करून चुकीची देयके काढण्यात आली असल्याची माहिती सुद्धा गुप्त सूत्रांकडून प्राप्त झाली होती. या प्रकल्पामध्ये चुकीच्या ठिकाणी विहिरीचे खोदकाम करण्यात आले होते आणि गंभीर बाब अशी की विहिरीमध्ये पाणी न लागताना सुद्धा विहिरीचे बांधकाम करून प्रकल्प कसेबसे पूर्ण करून शासनाचा निधी लाटण्याचे काम करण्यात आले होते. अमरावती येथील मध्यम प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याशी चर्चा करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने कार्यकारी अभियंता यांनी जे प्रमाणपत्र संबंधित ठेकेदाराला दिले होते ते चुकीचे असल्याचा निर्वाळा दिलेला आहे. त्या अनुषंगाने जे प्रमाणपत्र संबंधित ठेकेदाराला देण्यात आले होते त्याची सत्यता पडताळणी करण्याची जिल्हा परिषदेने एक पत्र मध्यम प्रकल्प विभागाला दिले होते. त्या अनुषंगाने मध्यम प्रकल्प विभागाने हे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येऊ नये असे जिल्हा परिषद अमरावती आणि संबंधित ठेकेदार यांना दोन्ही पत्रे देऊन कळविले आहे. त्यामुळे एकंदरीतच विदर्भ न्यूजने हे जे प्रकरण हाती घेतले याचा बराचसा खुलासा झालेला आहे. धारणी लघु पाटबंधारे विभागामध्ये कार्यरत असलेला एक अभियंता गेल्या बारा ते तेरा वर्षापासून धारणी येथेच आहे आणि हा अभियंता एकटाच संपूर्ण धारणी, अमरावती, नागपूर इतकेच नव्हे तर मुंबईपर्यंतचे सेटिंग बघत असतो अशी जनचर्चा धारणी शहरातच नव्हे तर संपूर्ण सिंचन विभागाशी संबंधित असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या तोंडावरती आहे. त्यामुळे आपल्या अधीनस्थ असलेल्या उपकार्यकारी अभियंताने आणि कनिष्ठ अभियंत्याने हे पत्र बनविले आणि त्यावर स्वाक्षरी केली, त्यावर आपण स्वाक्षरी करण्यास हरकत नाही अशा भ्रामक समजुतीमुळे हे प्रमाणपत्र दिले गेले असल्याचे कार्यकारी अभियंता यांनी स्पष्ट केले आहे. मात्र या प्रकरणामध्ये खरे दोषी हे उपकार्यकारी अभियंता आणि कनिष्ठ अभियंता हे कदाचित असावे असे ग्राह्य धरल्या जाऊ शकते. याकरिता जे प्रमाणपत्र खोट्या स्वरूपाचे त्यांनी दिलेले आहे त्याची पुनर्तपासणी आणि सत्यता पडताळणी करण्यात यावी. ते प्रमाणपत्र का दिले, कसे दिले, कुणी दिले याबाबतची सत्यता पडताळणी करण्यात यावी. दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी असाही सूर. शिवाय गेल्या अनेक वर्षांपासून धारणी येथेच कार्यरत असलेल्या या सेटिंगबाज कनिष्ठ अभियंत्याला निलंबित करण्यात यावे, त्याच्यामुळेच हा गैरप्रकार घडला असल्याची सुद्धा जनचर्चा धारणी शहरामध्ये जोर पकडत आहे. नेमके आता या प्रकरणामध्ये कार्यकारी अभियंता आणि मुख्य कार्यकारी अभियंता काय पावले उचलतात याकडे संपूर्ण कंत्राटदारांचे आणि सिंचन विभागातील कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे लक्ष लागले आहे. विदर्भ न्यूजचा हा विशेष वृत्तांत सिंचनाचा घोटाळा भाग तीन. Vidarbha news bureau, Amravati.